नमस्कार मित्रांनो, आज बऱ्याचशा वर्तमानपत्रामध्ये एक बातमी कव्हर झाली हत्ती संदर्भातली. तर कोल्हापूरमधील जो हत्ती होता, जो गुजरातमधील वंतारा या ठिकाणी नेला होता, तो माघारी आणण्यासाठी एक मोठी चळवळ चालू झाली आणि त्या चळवळीची परिणिती काल एक बैठक झाली. बऱ्याचशा वर्तमानपत्राने हा मुद्दा कव्हर केलेला आहे. ही जी बातमी आहे ती हिंदूची आहे. Maharashtra to approach Supreme Court to bring back Kolhapur elephant. PETA एक NGO आहे आणि ह्या NGOनं एक याचिका दाखल केली होती की कोल्हापूरमधील ह्या हत्तीची काळजी चांगल्या प्रकारे घेतली जात नाही आणि त्यासाठी त्याचं पुनर्वसन करण्यासाठी त्याला चांगल्या ठिकाणी सोडण्यात यावं. आणि वंतारा हा जो प्रोजेक्ट आहे, ज्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या इंजुरी झालेल्या ॲनिमलला ट्रीटमेंट केली जाते, त्या ठिकाणी त्याला नेलं होतं. तो गुजरातमध्ये आहे. अंबानींचा वंतारा हा प्रोजेक्ट आहे. तर बऱ्याचशा कोल्हापूरवासियांचं म्हणणं होतं की आम्ही इथं व्यवस्थित प्रकारे त्याची काळजी घेतो आहे, असं असताना आमच्या मनाविरुद्ध तुम्ही तो गुजरातला नेऊ नका. मात्र हायकोर्टाच्या आदेशानुसार तो गुजरातमध्ये नेला होता. आता बघा, बऱ्याचशा वर्तमानपत्रात आहे महादेवी हत्तीनीला. तर मुख्यमंत्र्यांनी काय म्हटलं आहे, महादेवी हत्तीनीला नांदणी मठात परत आणण्यासाठी मुख्यमंत्र्यांचा पुढाकार, सर्वोच्च न्यायालयात पुनर्याचिका दाखल करण्याचा सरकारचा निर्णय. तर काल जी बैठक झाली त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ह्याच्यासाठी एक कमिटी स्थापन केली जाईल, सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली जाईल आणि हत्तीला जी काही ट्रीटमेंट आहे ती ट्रीटमेंट करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये त्याची सोय करण्यात येईल. बघा, कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठातील माधुरी उर्फ महादेवी हत्तीनीला मठात परत आणण्यासाठी महाराष्ट्र सरकारने पुढाकार घेतलेला आहे. ही तरुण भारतची बातमी आहे. त्याच्यानंतर केसरीची देखील बातमी आहे. सर्वोच्च न्यायालयात फेर याचिका अर्ज, फेरविचार अर्ज दाखल करणार, नांदणी मठातला जो हत्ती आहे तो तर लक्षात घ्या मित्रांनो, ते तर कोल्हापूरवासियांसाठी जे महादेवी आहे, जे हत्तीनी आहे, ही हत्तीनी इमोशनल अटॅचमेंट होतं. मात्र एका उद्योजकांसाठी, उद्योजकांपुढे कुणाचं काय चाललं नाही. मात्र कोल्हापुरातील बऱ्याच लोकांनी जिओ ह्या कंपनीवर, मोबाईलच्या ह्याच्यावर, रिचार्जवर बहिष्कार टाकला आणि त्याच्यानंतर एक चळवळ त्यांनी चालू केली आणि त्या चळवळीची परिणिती म्हणजे काल बैठक झाली. अंबानींवर बहिष्कार कायमच असेल असे कोल्हापूरवासी यांनी सांगितलेलं आहे. राजू शेट्टींनी देखील याच्याबद्दल भूमिका घेतली होती. मला आशा लवकरात लवकर हत्तीनी माघारी येईल आणि यामध्ये कोल्हापूरवासियांचा विजय होईल.